नमस्ते. आज आपण जे बोलणार आहे ते आत्ता सध्या बदलत्या निसर्गावर. आज आपण पाहतोय की निसर्गामध्ये फार मोठे बदल होत चाललेत. पहिले ऋतू तीन असायचे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, आणि ज्या त्या पद्धतीनेच ते ऋतू चालायचे. परंतु येत्या ह्या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये वातावरणामध्ये पूर्ण बदल होऊन गेला आहे. जसे की उन्हाळा उन्हाळा जरी असला तरी उन्हाळ्यात कधी अचानकच पावसाला सुरुवात होते. समुद्रामध्ये कधी वादळ उठतं तर कधी कुठल्या प्रकारचे बदल होतात आणि त्या बदलामुळे उन्हाळ्याचं वातावरण बदलून जातं. आणि हे बदलत असताना तो उन्हाळा आहे की पावसाळा हे सध्या कळत नाही. त्याच पद्धतीनं हिवाळ्यामध्ये म्हणजे ज्यामुळे थंडीचे दिवस असतात, थंडी एक दोन चार दिवस पडते आणि परत उन्हात आता ऊन सुरू होतं आणि इतकं ऊन जबरदस्त लागतं की त्यामुळं ते थंडीचे दिवस आहेत की उन्हाळ्याचे दिवस हेच कळून येत नाहीत. आणि त्याच पद्धतीने पावसाळ्याचे दिवस झाले, पावसाळ्यामध्ये सुद्धा चक्क अगदी उन्हाळा सुरू होतो. तर अशा पद्धतीने ऋतूमध्ये बदल झाला आहे. तर हे ऋतूमध्ये बदल होण्याचं बदल जे झालेले आहेत ते माझ्या मते मला असं वाटतं की जर हवामानात जर बदल होत असेल तर निसर्गामध्ये बदल होत असेल तर तो बदल का होतो? तर बदलत्या दुनियेत बदलत्या माणसाच्या जीवनशैलीमुळे आणि लोकांच्या वाढत्या अपेक्षा आणि थोडक्या दिवसामध्ये आपण काहीतरी मोठं झालं पाहिजे, उच्च लेवलला गेलं पाहिजे अशा पद्धतीने वातावरणामध्ये जे होणारे परिणाम आहेत मनुष्याच्या हातून त्याचे हे परिणाम हे जा जाणवत आहेत. म्हणूनच काय होतं की बदलत्या दुनियेबरोबर म्हणजे जे दुनिया आज जी दुनिया आहे किंवा आज जे लोकांचे राहणीमान आहे ते बदलत आहे आणि ह्या बदलत्या दुनियेबद बरोबर निसर्गाने का बदलू नये असा हा प्रश्न निर्माण होतो. आज आपल्याला निसर्गात सगळ्या ह्याच्यात बदल झालेला आहे. झाडामध्ये बदल झाला आहे, फुलामध्ये बदल झाला आहे, पिकामध्ये फळ बदल झालेला आहे, प्राण्यामध्ये बदल झाला आहे. तर तुम्ही म्हणाल प्राण्यामध्ये पिकामध्ये हे कसा बदल? बदल म्हणजे पहिले जे गावठी किंवा गावरान जे गावरान ज्या वस्तू असायच्या, जे भाजीपाला असेल किंवा फळभाज्या असतील किंवा पशु असेल, तर त्यामध्ये आपण बघतो की आत्ता अगदी नाही म्हणलं तरी पूर्ण सगळ्या ह्याच्यामध्ये बदल झाला आहे की जास्तीत जास्त उत्पन्न कसं निघेल ह्यावर माणूस म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीनं त्याच्यावर संशोधन करून जास्तीत जास्त पिके घेण्याचा प्रयत्न करतो आणि ती पिके निघतातही, पण त्याचे दुष्परिणाम माणसाच्या शरीरावर मोठ्या प्रमाणावर होत आहेत. आणि हे परिणाम होत असताना परिणाम होत असताना आपण पाहतो की आपल्यासमोर ते दिसत आहे की परिणाम होत आहेत, की ज्याने रोगराई वाढतात, लोकांचे आयुष्यमान कमी होते, वेगवेगळे आजार निर्माण होतात आणि याचं प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. आपण हे बघत असतानासुद्धा आज आपण त्यातून काही एक बोध घेत नाही. आज बघतो की आपण जनावरांच्यामध्ये पू पूर्वी गावरान कोंबड्या होत्या. आज एक छोटंसं उदाहरण आहे, पण आज आपण बॉयलर कोंबड्यांचं प्रमाण जास्त झालं आहे, आहे ना? ज आणि तेच आपण जास्त वापरामध्ये आणतो. आता गावरान कोंबडी पाहायला मिळत नाही, त्यामध्ये बी गावरानमध्ये ऐंशी टक्केचं प्रमाण झालेलं आहे. तर ते त्याच प्रकारे फळांचा प्रकार आहे. आज फळे इतक्या मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं की ते फळं पिकायच्या अगोदर किंवा पडायला लागायच्या अगोदर तोडून ते कोल्ड स्टोरेजमध्ये कुठल्या तरी प्रकारामध्ये ठेवून ती पिकवली जातात आणि मग ते मार्केटमध्ये येतात, त्याला चव लागत नाही. आपण बघतो पूर्वी जी केळी होती किंवा काय होतं ते जर अगर मूळ पाडाचे असतील, आंबे असतील तर ती कितीतरी गोड लागायची आणि माणूस त्याला आनंदाने खायचा, त्याचे दुष्परिणामही काय होत नव्हते. परंतु आता त्याला वेगवेगळ्या रसायनाने त्याला पिकवलं जातं, त्याला कलर दिला जातो आणि ते आपण खातो आणि ती चवदारही लागत नाही आणि शेवटी त्याचा शरीरावर चांगल्या बऱ्यापैकी परिणाम बी होतो आणि हे आपल्याला सगळं जाणवतं आहे. आणि त्यामुळं हा हा जो बदल जे चालला आहे ते सगळ्या ह्याच्यामध्ये बदल चालला आहे. आपण जर त्या पद्धतीनं जर बघितलं गेलं तर आपण सामाजिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या गेलं तरी त्यामध्ये सुद्धा पूर्ण पूर्णतः बदल झालेला आहे. आता शैक्षणिकदृष्ट्या म्हणलं तर आपण बघतो की पूर्वी मराठी शाळेमध्ये जे उच्च शिक्षण असायचं ते शिक्षणाचा दर्जा आता सध्या त्या पद्धतीत राहिलेला नाही. कारण मुलांच्या किंवा शिक्षकांच्या मुलांच्या अपेक्षा वाढल्या आणि मुलांच्या अपेक्षा अशा वाढल्या की मुलांच्या अपेक्षाबरोबर पालकांच्याही अपेक्षा वाढल्या. तो इंग्रजी माध्यमातून शिक शिकावा अशी पालकांची अपेक्षा त्या आणि इंग्रजी शाळांना उधाण आलं आणि इंग्रजी शाळेतून विद्यार्थी जास्त शिकू लागले, त्यामुळे मराठी शाळा ह्या ओस पडू लागलेल्या आहेत. हा बी एक बदलच आहे. आणि त्याच पद्धतीने श सामाजिक दृष्ट्या आज सामाजिक जे काम करताना लोक सामाजिक पूर्वी जे लोकं करत होते त्यातून त्या कुठलं त्यांचा कुठलाही त्यामध्ये स्वार्थ नव्हता किंवा कुठलंही मोठेपण त्यांना मिळावं असं काय नव्हतं. ते सामाजिक कार्य करत राहायचे आणि सामाजिक कार्य करायचे, जेणेकरून त्यातून काही त्यांना मिळो अथवा न मिळो, पण एक मोठी आवड असायची समाजकार्याची. पण आता समाजातून राजकारण आणि राजकारणातून समाजकारण हे एक आता एक द्योतकच तयार झालेलं आहे. आणि समाजाचं काम करत असताना या समाजातून आपला काय फायदा होईल का असं म्हणजे साहजिकच आहे, ह्या जीवनाबरोबर हे घडत चाललेलं आहे. आणि तो सामाजिक बदल तोही आपल्याला होत असलेला दिसत आहे. याच पद्धतीनं राजकीय बघा, आज बघतो आपण राजकारणाचा तर फार चिंधड्याच उडलेल्या आहेत की जो तो उठतो की स्वार्थासाठी पक्ष बदलतो. मग काय ह्या ह्या पक्षातनं त्या पक्षात, त्या पक्षातनं त्या पक्षात उड्या मारायचा. म्हणजे नीतिमत्ता आणि ज्याला म्हणतात एकता ही कुठंच राहिलेली नाही. म्हणजे जनतेची पूर्ण फसवणूक केली जाते. जनतेने ह्याच्या त्या एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागं राहायचं, त्या व्यक्तीला भल्या मताधिक्यानं निवडून द्यायचं आणि त्या व्यक्तीनं उडान मारायची. ती त्या एक भावना असते त्या व्यक्तीवर, त्या माणसाची, आणि ती भावना फार चुरगळून मुरगळून टाकली जाते. आणि जे आता सध्याच्या जीवनामध्ये ह्या राजकारणामध्ये पुन्हा म्हणजे जे राजकारणी लोक आहेत त्यांना जनतेचं काही एक पडलेलं नाही. त्यांचं कसं, आपण पदावरती गेलो मग जनतेचं काय होतं आहे, त्याच्या भावनेचं काय होतं आहे ह्याच्याकडे लक्ष देत नाही. म्हणजे सगळ्याच क्षेत्रामध्ये असा हा बदल झालेला आहे. आणि हा बदल जो होत गेलेला आहे त्या बदलामुळे आज लोकांच्या मधल्या ज्या भावनाही बिघडत गेलेल्या आहेत. त्यामुळं सगळ्याच दृष्टीनं हा बदल होत चालले आहे. आणि हा जो बदल जो होतो आहे, जर माणसामध्ये जर सगळ्या प्रकारात जर बदल होत असेल तर निसर्गाने का बदलू नये अशी परिस्थिती आत्ता सध्या निर्माण झाली आणि असा प्रश्न निर्माण होतो. तर मला हे थोडं सांगायचं होतं की सध्याचं जे हे वातावरण आहे हे निसर्गाचं, हे बदलत गेले. म्हणजे ते माणसाच्या त्या वागणुकीमुळे म्हणा किंवा माणसाच्या ज्या जडणघडणी आहेत ह्या वातावरणामध्ये, त्याचाच हा परिणाम मला वाटतं असं म्हणावं लागेल. आणि म्हणूनच ह्या बदलत्या दुनियेबरोबर निसर्गाने का बदलू नये असा हा प्रश्न निर्माण होतो. नमस्ते. मी हा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. यामध्ये काय चुकलंही असेल तर मी आपली दिलगिरी व्यक्त करून मी हे आपल्याला थोडंसं सांगितलेलं आहे, ते निश्चितच प्रेरणादायी आणि योग्य आहे असं मला वाटतं. धन्यवाद.